ज्येष्ठ नागरिकांनी निर्वाह भत्ता व कल्याण अधिनियम दोन हजार सात बाबत जागृत राहावे, ॲडव्होकेट आनंद जोशी यांचे आवाहन. मनुष्याचे तरुणपण कसेही निघून जाते, परंतु खरा त्रास होतो तो म्हातारपणामध्ये. अशावेळी मुलगा आणि सुनेचेही योग्य ते सहकार्य मिळत नाही किंवा आपला मुलगा किंवा मुलगी आपल्याकडे कसलेही लक्ष देत नाही किंवा पालन पोषण करत नाही. बरेचदा या काळामध्ये ज्येष्ठांचे खूप हाल होतात. अशावेळी ज्येष्ठ नागरिक निर्वाह भत्ता व कल्याण कायदा दोन हजार सात हे ज्येष्ठ व्यक्तीचे संरक्षण करेल. त्या कायद्याचा सर्व ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेण्यासाठी जागृत राहावे असे आवाहन वणीतील प्रसिद्ध अधिवक्ता ॲडव्होकेट आनंद एकनाथराव जोशी यांनी वणी येथे व्यक्त केले. ॲडव्होकेट जोशी हे नगर वाचनालयामध्ये नुकत्याच झालेल्या माझं गाव माझा वक्ता या कार्यक्रमात व्याख्याते म्हणून उपस्थितांना मार्गदर्शन करीत होते. त्यांनी पुढे असेही सांगितले, ज्यांची वय साठ वर्ष किंवा त्यापुढे आहे अशा लोकांना सदर कायद्यानुसार ज्येष्ठ नागरिक समजण्यात येईल. अशाच लोकांनी या कायद्याचा आधार घेऊन न्याय पदरात पाडून घ्यावा असे सांगितले. परंतु या कायद्याची माहिती बरेच लोकांना माहीत नसल्यामुळे ज्येष्ठांना हवालदिल व्हावे लागते. यापुढे मात्र कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांनी किंवा ज्येष्ठ आई वडिलांनी स्थानिक उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे नमुना अ मध्ये किंवा कोया कागदावर जरी अर्ज केला तरी संबंधित अर्जदारास त्यांच्या मुलांकडून दरमहा दहा हजार रुपये निर्वाह भत्ता मिळण्याची तरतूद आहे. संबंधित अधिकाऱ्याकडे अर्ज सादर करून कोणतीही कारवाई झाली नाही किंवा योग्य न्याय मिळाला नाही तर दोन महिन्याच्या आत संबंधित ज्येष्ठ नागरिकास जिल्हाधिकाऱ्याकडे अपील सादर करता येते. अशा प्रकारचे सदर ज्येष्ठ नागरिक निर्वाह भत्ता व कल्याण कायदा दोन हजार सात बाबत ॲडव्होकेट आनंद जोशी यांनी उपस्थितांना सदर ज्येष्ठ नागरिक निर्वाह भत्ता व कल्याण कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत याबाबतही त्यांनी भरपूर माहिती दिली व मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विदर्भ साहित्य संघाचे गजाननराव कासावर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक अभिजित अणे हे होते. गजानन कासावार यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये मुलगा किंवा सुनेचे वागणुकीबद्दल घरगुती किस्से सांगून माहिती दिली. प्राध्यापक अणे यांनी देखील योग्य ते मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन राजेश महाकुलकर यांनी केले तर आभार अशोक सोनटक्के यांनी मानले. सदर कार्यक्रमास वणीतील ज्येष्ठ स्त्री व पुरुष रसिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर कार्यक्रमाकरिता देवेंद्र भाजीपाले, प्रमोद लोणारे, राम मेगावर यांनी परिश्रम घेतले.
वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
कायदेविषयकची इतकी सुंदर माहिती त्यांनी आम्हाला या ठिकाणी आज उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचा आभार मानतो. आणि पुढे मागे जेव्हा आम्हाला पुन्हा योग येईल, म्हणजे मी नगर वाचनालय विदर्भ साहित्य संघाच्या शाखेच्या वतीने नाही म्हणत, कारण मी सुद्धा ज्येष्ठ नागरिक मंडळ शाखा वणीचा सचिव आहे. आज या ठिकाणी तीन सचिव आहे. विदर्भ साहित्य संघाचे सचिव श्री अभिजित अने अलोने अभिजित अभिजित अने आहेत. नगर वाचनालय.
याकरता त्यांनी काय तजवीज करून ठेवली त्यांच्या आई मुला मुलींनी. तर अशा प्रकारची जर कुठली तजवीज केली नसेल आणि याशिवाय समजा जर थोड्या वेळासाठी असं उदाहरण घेऊ की ए हा एक ज्येष्ठ नागरिक आहे, बी ही त्याची पत्नी आहे आणि तो ते हे जे कपल आहे, हे जे दाम्पत्य आहे ए आणि बी ज्येष्ठ नागरिक, यांना यांच्याकडे जर प्रॉपर्टी आहे परंतु मुलं बाळं जर शिकायला गेले किंवा सोबत राहत असतील आणि जर ते जर चांगल्या प्रकारे जर त्यांना वागवत नसतील तर अशा परिस्थितीमध्ये हा कायदा म्हणतो की त्या दाम्पत्याने, त्या ज्येष्ठ नागरिकाने तो ज्या ठिकाणी राहतो तिथून ज्या या कायद्याअंतर्गत जे नमूद केलेलं जे अधिकार क्षेत्र आहे, अधिकार क्षेत्र म्हणजे ज्या न्यायालयात, ज्या कार्यालयात तुम्ही दाद मागू शकता अर्ज करून, ते कार्यालय म्हणजे ते अधिकार क्षेत्र इथे ठरते या कायद्याप्रमाणे. तर ते अधिकार क्षेत्र तहसील लेवलला म्हणजे वणीसारख्या ठिकाणी एस डी एम म्हणजे उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्याकडे येते. तर अशा ज्येष्ठ नागरिकाला कुठल्याही खर्चाशिवाय, जे त्याला अल्प खर्च म्हणू आपण, बिलकुल काहीच नाही, असा साधा एका पानावर जरी त्यांनी अर्ज लिहिला आणि त्याच्या ज्या काही त्याला त्रास असेल, कोणाकडून त्रास असेल, मुलाकडून, मुलीकडून किंवा एखाद्या शेजारच्याकडून जरी त्रास.